सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण अमावस्या बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्ट दोन्ही दिवस अमावस्या आलेली आहे. आज दर्श अमावस्या, पिठोरी अमावस्या आणि पोळ्यासारखा सण आपण सर्वच जण आनंदाने साजरा करत आहोत आजचा दिवस. उद्यासुद्धा तेवीस ऑगस्टला श्रावण अमावस्या असणार आहे. उद्या शनिवार आहे. वर्षातली शेवटची आणि सर्वात मोठी शनि अमावस्या उद्या आहे. तर बघा, अमावस्येला प्रारंभ आज आप अमावस्येला प्रारंभ झालेला आहे. बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी ही श्रावण अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या प्रारंभ झालेली आहे आणि उद्या तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी ही अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार शास्त्रानुसार उद्यासुद्धा संपूर्ण दिवस ही अमावस्या तिथी मानली जाणार आहे. उद्यासुद्धा आपल्याला काही खास विशेष उपाय करायचे आहे. काही पनौती चालू असेल, अडीअडचणी असतील, मुलाबाळांना अडीअडचणी असतील, घरात कटकटी असेल, पैसा टिकत नाही, खूप दुःख दारिद्र्य आहे, वैतागला आहात तुम्ही, तर उद्याची उद्याचा दिवस खूप खास आहे. काही विशेष उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. एक जरी उपाय केला ना, आयुष्याचं सोनं करणारा उद्याचा दिवस आहे. त्याचबरोबर महिलांनो, आपल्या कुटुंबासाठी, घरासाठी, लेकरा बाळांसाठी उद्या एक चौमुखी कणकेचा दिवा या ठिकाणी लावायचा आहे. संपूर्ण अडीअडचणी दूर करण्याचाच दिवस आहे. उपाय चुकवू नका अजिबात, उपाय जरूर करायचा आहे. तर उद्याची अमावस्या शनि अमावस्या आलेली आहे. वर्षातली शेवटची आणि सर्वात मोठी अमावस्या आहे उद्या शनि अमावस्या. सर्वांनी आज सुद्धा उपाय केले असतील, उद्या सुद्धा आंघोळीच्या पाण्यात थोडंसं खडं मीठ टाका आणि थोडीशी तुरटी टाकून आंघोळ करायची आहे. आज जरी दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्या प्रारंभ झाली, आंघोळी वगैरे उरकून गेलेले असतील, तुमच्या उपाय नाही करता आला आंघोळीचा तुम्हाला, तर उद्या जरी केला तरीही चालेल. या दोन गोष्टी आंघोळीच्या पाण्यात जरूर टाका. लहान लेकरांना सुद्धा उपाय करा. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील, कुणाची नजर बाधा झालेली असेल, जीवनात खूप अडीअडचणी असतील, संपूर्ण नष्ट होईल आणि मनात जे वाईट निगेटिव्ह विचार येत असतील ते सुद्धा नष्ट होईल. तुमच्या आजूबाजूचं वातावरण आणि मनातलं वातावरण नेहमी सकारात्मक राहील. दर अमावस्येला थोडंसं खडं मीठ आणि चिमूटभर तुरटीचा खडा, बारीकसा तुरटीचा खडा आंघोळीच्या पाण्यात जरूर टाकावा. शुक्रग्रह चंद्रग्रह मजबूत होत असतात आणि त्याचबरोबर शनी महाराजांची सुद्धा कृपा होत असते.
म्हणून हा उपाय जरूर करा. त्याचबरोबर देवी देवतांना छ छान असं उद्या दुधाने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. जवळ घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल, उद्या पिंपळाच्या झाडाची अवश्य सर्वांनी पूजा करा. विद्यार्थ्यांनो तुम्ही तर अवश्य करायचं आहे. आईंनी करा, वडिलांनी करा, विद्यार्थ्यांनी सर्वांनी उद्या पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. थोडंसं चमचाभर दूध पाण्यात टाकून न्या, एखादा दिवा नेता आला आणि मूठभर कणिक, कणकीमध्ये थोडीशी चिमूटभर साखर टाका. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, थोडंसं मूठभर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एखाद्या कागदावर ठेवा, त्यावर थोडीशी चिमूटभर साखर टाका. बाकी तुम्ही काही नाही केलं, तुम्हाला दिवा वगैरे पण नाही लावता आला, पावसाचे दिवस आहे, हवा वगैरे असते, दिवा नाही लावता आला तरीही चालेल, पण थोडंसं पाणी अर्पण करा. पाणी पण नाही अर्पण करता आलं, पावसाळ्याचे दिवस आहे, झाडाझुडपांना पाणी आपोआप मिळत आहे, तर उद्या तुम्ही फक्त गव्हाचं पीठ आणि चिमूटभर गव्हाच्या पिठामध्ये साखर घेऊन जायची आहे आणि एखाद्या कागदावर किंवा तिथं पानं पडलेली असतील पिंपळाची, त्या एखाद्या पानावर ते गव्हाचं पीठ साखर मिश्रित ठेवून यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. एकवीस प्रदक्षिणा घाला. एकवीस नाही मारता आल्या किमान अकरा प्रदक्षिणा घाला. पिंपळाला स्पर्श करा. स्पर्श करताना मनातील इच्छा बोलून घ्या, तुमच्या काय अडीअडचणी आहे. पितृदोषामुळे काही वेळा अडीअडचणींना आपल्याला आपल्या आयुष्यात समस्या येतात, अडीअडचणींना सामोरं जावं लागतं. तर काही पितृदोषामुळे जरी अडचणी असतील संपून जातील. पितृदेवांचं सुद्धा स्थान पिंपळामध्ये असतं आणि शनि अमावस्येला केलेली सेवा, पिंपळाची सेवा कधीच खाली जात नाही. साक्षात लक्ष्मी नारायण धावून येतील तुमची मदत करण्यासाठी आणि ज्या काही अडीअडचणी आहे क्षणात मार्ग काढून देतील. उद्याचा दिवस छान आहे. पिंपळाच्या झाडाखाली जाऊन ही कणिक आणि थोडीशी साखर कणकेमध्ये मिसळून पीठ नक्की ठेवून यायचं आहे. अनुभव नाही आला तर मला बोला तुम्ही. उद्या महिलांनो आपलं घरसुद्धा खडं मीठ टाकून आपली फरशी पुसायची आहे. घरातसुद्धा एक पाणी शिंपडून द्यायचं आहे. उंबरठा पूजन करायचं आहे उद्यासुद्धा. आज जरी केलं असेल उद्यासुद्धा छान असा उंबरठा पुसून घ्यायचा आहे. घराची फरशी पुसताना किंवा घरात पाणी शिंपडत असाल तुम्ही रोज तर या वस्तू आवर्जून टाकायच्या आहे. थोडंसं खडं मीठ टाका किंवा तुमच्याकडं काळं मीठ, सैंधव मीठ असेल तर ते जरी टाकलं चिमूटभर तरीही चालेल. तुरटीचा खडा आवर्जून टाका. पाणी शिंपडत असाल तरी तुरटी टाका. घराची फरशी पुसत असाल तरी तुरटी टाका. नकारात्मकता असेल, काही वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, कुणाची बाधा, नजर बाधा घराला झालेली असेल काही वेळा आपलं सुख किंवा आपली प्रगती कुणाच्या तरी डोळ्यात खुपत असते. जरी आपल्याला आनंदाने सांगतात की छान झालं आहे तुमचं, पण काही ना काही कुणाच्या ना कुणाच्या डोळ्यात खुपत असतं. मी म्हणत नाही सगळेच लोक वाईट असतात, पण काही वेळा नजरबाधा लावणारे सुद्धा लोक असतात. तोंडावर गोड बोलतात पण पाठीमागून आपलं म्हणजे वाईट चिंतणारे सुद्धा लोक असतात. सर्व जग वाईट असं मी कधीच म्हणत नाही. हितचिंतक सुद्धा असतात आणि शत्रू सुद्धा असतात. असं जर तुमच्या आयुष्यात होत असेल तर उद्या महिलांनो घराची फरशी पुसताना पण याच वस्तू घर पाण्यात टाकायच्या आहे आणि घरात जेव्हा पाणी शिंपडाल सकाळी सकाळी तेव्हा सुद्धा या वस्तू टाकायच्या आहे. तर थोडंसं सेंदेव मीठ किंवा जाडं मीठ टाका, चिमूटभर तुरटीचा खडा टाका, हळद टाका, गोमूत्र टाका, थोडीशी कापूरवडी बारीक करून टाका. तुमच्याकडं गुलाबजल असेल तर माता लक्ष्मी प्रभावित होते गुलाबजलाने. या सर्व वस्तू आठवणीने महिलांनो घरात पाणी शिंपडताना पण टाका आणि घराची फरशी पुसताना सुद्धा या वस्तू आवर्जून टाका. बाई येत असेल, मावशी येत असतील, ताई येत असतील तुमच्याकडं फरशी पुसण्यासाठी, त्यांना या वस्तू तुम्ही स्वतः आठवणीने टाकून द्या किंवा तुम्ही एक दिवस आपल्या घराची फरशी पुसली तरीही चालेल. कानान कोपरा उद्या आपल्या घराचा पुसून काढायचा आहे. नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही. पुढं गणरायाचं आगमन होत आहे, घरदार स्वच्छ करायचं आहे. अडगळ असेल उद्याच्या उद्या फेकून द्या. कपडे लत्ते खराब झालेले असतील फेकून द्यायचे आहे. स्वच्छता ठेवायची आहे आपल्या घरात आणि अशा पद्धतीने आपलं घरदार छान या वस्तू टाकून छान पुसून टाकायची आहे फरशी. बघा घरातलं वातावरण इतकं सकारात्मक होईल. ज्या म्हणजे नकारात्मकता असतील, ज्या निगेटिव्ह पसरवणाऱ्या वस्तू असतील त्या वस्तूंमुळे सुद्धा आपल्या घरात दुःख येतं, दारिद्र्य येतं, अडीअडचणी येते, घरात विनाकारण कटकटी व्हायला लागतात. कधीतरी किरकोळ कारणावरून सुद्धा कटकटी होऊन जातात. आपल्याला वाटत सुद्धा नाही की आपल्या घरात कटकटी का होत आहे, अशा गोष्टींनी सुद्धा कटकटी होऊन जातात. मग या वस्तू जर असतील तुमच्याकडं अडगळीच्या वगैरे, बंद पडलेली उपकरणं असतील, घड्याळ वगैरे असतील, घड्याळ तर कधीच बंद पडलेलं एक क्षणसुद्धा ठेवत जाऊ नका. चालू असेल सेल वगैरे टाकून घ्या आणि बंद असेल तर सरळ फेकून द्या. ताटल्या, डिश किंवा जुनी भांडी असेल तर तुम्ही मोडकळीस देऊन द्या. त्याच्या बदल्यात तुम्हाला जे भांडं लागतं ते तुम्ही घेऊन या. या गोष्टी तरी उद्याच्या उद्या नक्की करा. उद्या शनि अमावस्या वर्षातली सर्वात मोठी अमावस्या आहे. उद्या शनी महाराजांच्या मंदिरात सर्वांनी जायचं आहे. म्हणजे पुरुष दादांनी तरी आवर्जून जा. मंदिरांमध्ये महिलांना प्रवेश देत नाही, म्हणून पुरुष दादांनी जरी गेलात तुम्ही आपल्या कुटुंबासाठी तरीही चालेल. बरोबर जाताना तेल घेऊन जा, उडदाचे काळे दाणे घेऊन जा, त्याचबरोबर रुईची माळ घेऊन जा. एखादा दिवा लावू दिला तिथं तर एखादा दिवा घेऊन जा.
त्या दिव्यात तिळाचं तेल टाका, दुहेरी वाट टाका आणि चिमूटभर काळी तीळ टाका. काळी तीळ नसेल तिलाच तिळाचं तेल आवर्जून टाका. देवांसमोर दिवा लावा. शनी महाराजांचं दर्शन फक्त चरणाशी घ्यायचं आहे, डोळ्यात डोळे घालून बघत बसू नका. फक्त चरणांचं दर्शन घ्यायचं आहे. तेल अर्पण करा, रुईची माळ अर्पण करा, काळ्या उडदाचे दाणे किमान अकरा किंवा एकवीस अर्पण करा. घरातूनच या गोष्टी नीट मोजून नेल्या तर तिथं घाई गडबड होत नाही. मंदिरात उद्या एखादा नारळ तुम्हाला वाढवायचा असेल, मंदिराबाहेर वाढवणं म्हणजे फोडणं. घरावरील जी इडापिडा असते किंवा तुम्हाला काही बाधा असेल, शनीची साडेसाती असेल, पनौती असेल, खूप अडीअडचणी आहे, कुठल्याच कामात यश मिळत नाही, तर उद्या शनी मंदिराबाहेर एखादा नारळ तुमच्या कुटुंबाकडून जरूर वाढवा. पुरुष दादांनो, जरूर हा उपाय करा, ही सेवा आहे, नक्की करा शनी महाराजांची. थोडंसं तेल, शनी महाराजांचा जो मोठा दिवा असतो त्यात सुद्धा थोडंसं तेल टाकायचं आहे. यामुळे तिथला दिवा जास्तीत जास्त चालत असतो आणि ते पुण्य शनी महाराजांच्या कृपेने आपल्याला मिळत असतं. म्हणून शनी महाराजांच्या दिव्यात सुद्धा तेल टाका, मंदिराच्या दिव्यात. आता माझ्या महिलांना मंदिरात, शनी महाराजांच्या मंदिरात जाणं नाही झालं किंवा तुमच्या घराजवळ शनी महाराजांचं मंदिरच नाही तर काय करायचंय, मारुती मंदिर असेल, हनुमान मंदिर असेल, तिथं सर्वांनी उद्या नक्की जायचं आहे. बरोबर जाताना याच वस्तू घेऊन जा, तेल घेऊन जा, काळे उडदाचे दाणे, रुईची माळ घेऊन जा, काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य, नाहीतर फुटाणे आणि थोडासा गुळाचा खडा नेला. फुटाणे, चणे आणि गुळाचा खडा हे सुद्धा मारुती रायाला, हनुमानाला खूप प्रसन्न करतं. त्याचबरोबर एखादं पिंपळाचं पान असेल, त्या पिंपळाच्या पानावर शेंदूरनी तुम्ही जर जय श्रीराम लिहून नेलं नेलं उद्या बघा शेवटची शनी अमावस्या आहे, एखादं पिंपळाचं पान मिळालं तुम्हाला तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि शेंदूर असेल तुमच्याकडं ओला करून घ्या आणि त्या ओल्या शेंदूरनी तुम्हाला एखाद्या काडीने जय श्रीराम लिहून तुमच्या मनाची इच्छा बोलून ते रुईचं पिंपळाचं पान हनुमानांच्या किंवा मारुतीरायांच्या चरणी अर्पण करायचं आहे. एखादा दिवा बरोबर घेऊन जा, जय श्रीराम बोलून तुमच्या मनातील इच्छा बोलून मारुतीरायांसमोर किंवा हनुमानांसमोर तो दिवा प्रज्वलित करून यायचा आहे. तुम्ही खाली हात येणार नाही. जी व्यक्ती जय श्रीराम बोलून सेवा करते हनुमानांची, मारुतीरायाची, ती व्यक्ती कधीच मंदिरातून खाली येत नाही. क्षणात मार्ग निघतात त्यांच्या अडीअडचणींवर. स्वतः श्रीराम मदतीला धावून येतात, हनुमान रक्षक बनून धावून येतात. उद्या ही सेवा अजिबात चुकवू नका. महिलांनी, विद्यार्थ्यांनी, पुरुष दादांनी हनुमान मंदिरात जा, मारुती मंदिरात जा, नियम नाही पण आवर्जून मंदिरात जा. तिथं सुद्धा तुम्हाला मारुती मंदिरा बाहेर किंवा हनुमान मंदिराबाहेर तुम्हाला नारळ वाढवायचा असेल तिथं सुद्धा ही सेवा करू शकता किंवा शनी महाराजांच्या मंदिरात सुद्धा तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. छान असा नैवेद्य दाखवायचा आहे. तिथं बसून जर तुम्हाला तुम्हाला एक वेळा श्री राम रक्षा आणि एक वेळा मारुती स्तोत्र किंवा एक वेळा हनुमान चालिसा, हनुमान मंदिरात गेला एक वेळा राम रक्षा पठण करा, एक वेळा हनुमान चालिसा पठण करा. मारुती मंदिरात गेला पहिल्यांदा राम रक्षा स्तोत्र पठण करा आणि एक वेळा मारुती स्तोत्र पठण करा, शांत चित्ताने पठण करा. आणि तुम्हाला जर तिथं बसायला जागा नसेल, घरी जरी संध्याकाळी ही सेवा केली तरीही चालेल. मुलांकडून सुद्धा मारुती स्तोत्र पठण करून घ्यायचं आहे महिलांनो. उद्या महिलांनो शनि अमावस्या आहे. एक कणकेचा चौमुखी दिवा आपल्याला घरात या ठिकाणी लावायचा आहे. काय करायचंय, कणिक मळून घ्यायची आहे, घट्टसर कणिक मळून घ्यायचं आहे. काहीही टाकायची गरज नाही कणकेमध्ये, फक्त साधी कणिक मळून घ्यायची आहे. आधीचा कणकेचा गोळा आहे, तुम्ही चपात्या केला आहे आणि तोच वापरते असं करू नका, नाहीतर मग उपाय नाही केला तरीही चालेल. ताजाच गोळा तयार करायचा आहे कणकेचा. कणिक मळून घ्या साध्या पाण्याने, घट्टसर गोळा तयार करा. चौमुखी दिवा जसा जमेल तसा घ्या किंवा तुमच्याकडं मातीची पंती असेल चौमुखी तरीही चालेल. चार वाती करायच्या आहे, दुहेरी चा चार वाती टाका त्या दिव्यात, तिळाचं तेल टाका, मोहरीचं टाका किंवा तुम्ही देवांच्या दिव्यांसाठी जे तेल वापरता ते तेल त्या दिव्यात टाकायचं आहे. चिमूटभर तीळ टाकायची आहे. आता तीळ नसेल, काळे उडदाचे दाणे असले तरीही चालेल. काळी तीळ किंवा काळ्या उडदाचे दाणे अकरा मोजून घ्या किंवा एकवीस मोजून घ्या, त्या दिव्यात टाकायचं आहे. एखादी कापूरवडी टाकता आली त्या दिव्यात टाकून द्या. एखाद्या ताटलीत तो दिवा ठेवायचा आहे. हळद कुंकू वाहून पूजा करायची त्या दिव्याची आणि तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दाराबाहेर तो दिवा लावून द्यायचा आहे. दिवा लावताना तुम्ही दक्षिणेकडं तोंड करून नमस्कार करायचा आहे. तुमच्या पूर्वजांना नमस्कार करा, प्रार्थना करा. काही अडीअडचणी असतील, अडीअडचणीतून आम्हाला मार्ग दाखवा, तुमच्या लेकरा बाळांवर तुमचा आशीर्वाद राहू द्या, असं बोलून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. असा एक दिवा तुम्ही शनि अमावस्येला जर संध्याकाळी लावा, सकाळी लावा, नियम नाही. जरी संध्याकाळी लावाल तो दिवा थोडा जास्त वेळ चालेल याची काळजी घ्या. आणि तो दिवा नंतर भिजल्यानंतर, शांत झाल्यानंतर एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे. घरात आणण्याची चूक करू नका. एकदा का दिवा तुम्ही बाहेर लावला की मग तो दिवा घरात घेऊ नका. एखादं झाड असेल, झुडपं असेल तिथं टाकून द्यायचं आहे. किडे मुंगे खातील, त्यांचं पोट भरेल आणि पित्र तृप्त होतात. यामुळे सुद्धा पित्र तृप्त होतात. मुंगे खातील, मुंगळे खातील, एखाद्या झाडाखाली तो दिवा टाकून द्यायचा आहे. ताटली असेल किंवा एखाद्या पुठ्ठ्यावर, कागदावर तो दिवा ठेवला तरीही चालेल. ताटली असेल त्या दिव्याखाली ती तुम्ही धुवून वापरू शकता. फक्त दिवा घरात आणू नका. असा एक दिवा लावल्यामुळे ज्या अडीअडचणी असतात, शनी शनीची साडेसाती चालू असतील, घरात कुणाची नजरबाधा झालेली असेल किंवा पितृदोष असतील, वास्तुदोष असतील, घरात नकारात्मकता असेल, संपूर्ण नष्ट होते आणि चारही दिशांनी आपल्या घराची, कुटुंबाची, मुलाबाळांची प्रगती होते आणि एक रक्षण कवच प्राप्त होत असतं.
चारी दिशांनी आपल्या लेकरा बाळांचं रक्षण होतं. कधीच कुठलं अकाली संकट आपल्या कुटुंबावर, लेकरा बाळांवर येत नाही. दर शनी अमावस्येला असा एक दिवा जरूर लावावा.